राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार अशोकराव चव्हाण यांच्या पक्षांतरानंतर गळती लागलेल्या काँग्रेसला सावरण्यासाठी नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी बरखास्त केली. राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार अशोकराव चव्हाण यांच्या पक्षांतरानंतर गळती लागलेल्या काँग्रेसला सावरण्यासाठी नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी बरखास्त करण्यात आलेली असून पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या निदर्शनावरून नांदेडच्या ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीचे संघटनात्मक गठीत करण्यात आली. या समितीच्या मुख्य समन्वयपदी काँग्रेसचे माजी आमदार वसंतराव चव्हाण हे नांदेडवरून आमचे प्रतिनिधी तानाजी शेडगावकर यांच्याशी जोडलेले आहेत.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांचं स्वागत. सध्या नांदेडच्या काँग्रेस मुख्य समन्वयकपदी वसंतरावजी चव्हाण साहेब यांची निवड करण्यात आलेली आहे आणि आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी नायगाव विधानसभेचे माजी आमदार वसंतरावजी चव्हाण साहेब आहेत. आपण सर्वप्रथम त्यांचं आपल्या ह्या स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये स्वागत करणार आहोत. सर
नमस्कार.
सर समन्वयकपदी आपली निवड झाली आणि समोरची आपली काय भूमिका असणार आहे?
आज महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी नांदेड जिल्हा समन्वयकच्या अध्यक्षपदी माझी निवड केली, त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो. आता येणाऱ्या काळामध्ये लोकसभा निवडणूक आहे, त्या दृष्टीने नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये रचना काँग्रेस पक्षाची कशी असावी या दृष्टीने ही निवड समितीची करण्यात आली. आज आम्ही येणाऱ्या काळामध्ये सर्व सर्व एकत्र बसून येणारी ही लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचा विजय कसा होईल, प्राप्त कसं होईल या दृष्टीने आम्ही एक चर्चा समिती या ठिकाणी करणार आहोत.
सर, आता येणाऱ्या लोकसभेमध्ये काँग्रेसचा उमेदवार कोण असणार आहे?
नाही, आणखीन काही सध्या काँग्रेसचा उमेदवार ठरला नाही, पण यामध्ये इच्छुक नावं जसं मागे म लोक म्हणल्याप्रमाणे आहेत, त्यामध्ये माझंही नाव आघाडीवर आहे नाही अशातला भाग
अशोक चव्हाण यांना आव्हान देण्यासाठी काँग्रेसने कशी रणनीती आखलेली आहे?
नाही. कसं आहे, अशोकराव चव्हाण हे पूर्वाश्रमीचे चाळीस वर्षापासून काँग्रेसचेच घराणं आहे. आता ते काल परवा अचानक भाजपमध्ये प्रवेश केले, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याबद्दल आम्हाला काही म्हणणं नाही. कोण राजकारणामध्ये काम करत असताना कोण कुठं राहावं काय नाही हा व्यक्तिगत प्रश्न आहे. पण आज पंचवीस वर्षे आम्ही सोबत राहिलो, काँग्रेसबरोबर राहिलो. आज त्यांच्या जाण्यामुळं खरंच म्हणजे एक पोकळी निर्माण झाली, हे लपवू शकत नाही. पण आता ती पोकळी भरून काढण्याची जबाबदारी राहिलेल्या आमच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यावर आहे, खरी परिस्थिती.
हां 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 तेच रणनीती काय असणार?
आणि येणाऱ्या काळामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून आणण्याच्या दृष्टी दृष्टीने आम्हाला बैठक व्यापक प्रमाणात घ्यावा लागेल. रणनीती काँग्रेसचा उमेदवार ठरल्यानंतर चांगली रणनीती या ठिकाणी प्रत्यक्ष अंमलात येईल.
लोकसभेसाठी ज्यावेळेस उमेदवार नेमण्यात अ, नेम नेमला जाईल त्यावेळेस काँग्रेसने अ, चांगल्या पद्धतीची रणनीती आखली जाईल असे स्पष्ट काँग्रेसचे माजी आमदार वसंतरावजी चव्हाण यांनी स्पष्ट केले आहे. Star Maharashtra news, Tanaji Shelgaonkar, Nanded.